नमस्कार. वेगात शेवट पंचमेत केसरी सर्जा. सर्जा मित्रांनो, आत्ता झालेले आहे हिंद केसरी विरका वारडीच्या मैदान पाहताना नाहीच ना आणि सर्वच सर्जा प्रेमींना प्रश्न पडलाय, सर्जा नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल? मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय बुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 71,000, दोन नंबरला 51,000 तर तीन नंबरला 31,000. विशेष म्हणजे या या मैदानात जी गाडी एक नंबर करेल त्या गाडीला बकरा देखील देण्यात येणार आहे. नक्कीच हे एक जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानात आपल्याला सर्वच मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. नवीन चेहरे सुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. वेगाशिवाय पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, चर्चा चालू आहे, सर्जा आपल्याला 21 तारखेच्या मैदानात दिसेल सरकार केसरी. आणि नक्कीच सर्जासोबत नवीन नवीन चेहरे पाहण्यासाठी जोडले जातात. बघूया.